महाराज माऊलीनं सुद्धा सांगितलं हरिपाठामध्ये, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. तद्वत मनुष्यानं आल्यानंतर, संसारामध्ये आल्यानंतर आपल्या घरामध्ये सुसंस्कार द्यावे. तद्वत हे आमचे या ठिकाणी ओमप्रकाशजी लोखंडे यांच्या घरामध्ये संतांचा वारस पहिल्यापासून आहे. यांच्या घरामध्ये भजन पूजन या ठिकाणी अखंड चालतंय आणि असं अन्नपूर्णा मातेचं या ठिकाणी उद्यापन कितीही दिवसाचा कार्यक्रम करा, शेवट या ठिकाणी काल्याच्या कीर्तनात होत असतो. तद्वत या ठिकाणी दान, अनेक प्रकारचे दान सांगितले, परंतु सर्वात श्रेष्ठ दान जे सांगितलं तर अन्नदान सांगितलं महाराज. अन्नदान, भूदान, कांचनदान, वस्त्रदान, कन्यादान, गोदान, अनेक प्रकारचे दान सांगितले. सर्वात श्रेष्ठ या ठिकाणी ग्रस्त आश्रमामध्ये आल्यानंतर सर्वात श्रेष्ठ अन्नदान सांगितलं. आणि तद्वत अकरा ते एक या वेळेमध्ये कीर्तनाची वेळ आणि या वेळेमध्ये कीर्तन सुंदर या ठिकाणी केलं आणि बाहेर गावून सर्व भजनी मंडळ या ठिकाणी मला त्यांनी दोन शब्द बोलण्याचं या ठिकाणी अनुमोदन दिलं. मी माझं परम भाग्य समजतो. कसं आहे, वेळेचं महत्त्व पाहावं लागतं मला आणि वेळ जर समजा जास्त झाली तर या ठिकाणी <laughs> नको वाटतंय. म्हणून या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्व टाळकरी महाराज मंडळी, गावातील सर्व आप्तजन, त्यांना या ठिकाणी आता या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी केलेले आहे. आणि महाप्रसाद काला, काला म्हटल्यानंतर जीव आणि शिवाचा एक्या अक्क्याचा काला. परंतु हे महाप्रसाद आहे, या महाप्रसादाचं सेवन करायचं. अगोदर जे असतो ते आपलं जेवण वेगळं आणि हरिनामाचा.